तर राम राम मंडळी, मी खैरे सुनील, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, रात्रीपासून लाईट चांगली टिकली आहे, रात्रीपासून भरणं चालू आहे आणि आता जवळजवळ भरणं होतच आलं आहे. हा पाचवा पाणी गावाला गावाला पाचवं पाणी चालू आहे आणि गावाची वंबी तुम्ही बघू शकता. आता गुडघ्यापर्यंत आलेला आहे गहू आणि अतिशय सुंदर असा गहू तुम्हाला बघायला भेटतोय. <clears throat> खूपच छान. आता संपूर्ण वावर भिजवणं झालेलं आहे आणि इकडे एवढं थोडंसं राहिलेलं आहे. हा पाचवा पाणी आणि तुम्हाला आता मी गहू दाखवतो कसं झालेला आहे गहू. तर बघू शकता मित्रांनो, गव्हाची वंबी गुडघ्यापर्यंत आलेली, खूपच छान असं दृश्य तुम्हाला बघायला भेटतंय. अतिशय मनमोहक असं सकाळचं दृश्य असतं, बघून घ्या, खूपच सुंदर. वाव, हे फक्त तुम्हाला शेतात, शेतकऱ्याच्या शेतात बघायला भेटणार आहे आणि सिटीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही बघा. आणि सकाळी खूप धुई होती, पाच वाजता पाऊस सुरू झालाच होता, ते पाच साडेपाच वाजता पाऊस सुरू होण्याच्या बेतातच होता, पण थोडक्यात थांबला आणि आता धुकं पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे जे वदड म्हणतात, काही ठिकाणी धुकं म्हणतात, काही वदड म्हणतात आणि हिंदीमध्ये कोहरा म्हणतात याला. बघा आता थोडासा पसरलेलं आहे, पातळ झालं आहे, पहाटे खूप जास्त होता. <clears throat> आता दिवस पण उगवलेला आहे. आता थोड्या वेळात पाणी, आता लाईट जाईल थोड्या वेळात. तर मित्रांनो, लाईट आताच गेलेली, ही पक्ष्यांची किलकिल ऐकायला येते का तुम्हाला? लाईट आता गेलेली आहे आणि आता मी चाललेलो आहे. बघा इथं बॅटरी टांगलेली आणि हातात पावडा आहे, याला काही जण खोरं म्हणतात. हे सगळं मी घरी घेऊन जातो कारण मी कोणताच सबूत ठेवत नाही क्राईम केल्यावरती. आता मी घेऊन घेऊन चाललो घरी. चप्पल माझी ती तिकडे चप्पल काढलेली. तर आता थोडंफार पाणी राहिलं असेल माझ्या मते, कारण काल रात्री लाईट चालली नव्हती, म्हणजे रात्रभर मोटर बंद होती काल आणि आज रात्री चालली अशा पद्धतीने. तर थोडंफार पाणी राहिलंच असं बहुतेक, तुम्हाला दिसणार नाही कारण खूप गबळ आहे, गचपण गुचपण खूप आहे. मी जर तुम्हाला दाखवायला गेलो तर मला त्याला खाली जावं लागेल, मी डायरेक्ट खाली जाईल, अशी गंमत होऊन जाईल. हे बघा, ओय, हीच ती विहीर आहे आपली.
हे एवढं आजूबाजूला गबळ असल्यावर तुम्हाला कसं काय पाणी दिसणार आहे सांगा. इथं मुंगी पडली तर दिसत नाही, काय मुंगी दिसणारच नाही म्हणा.
अबे साले.
काय बोलतोय काय माहिती मी.